दसाला तीस कोटी द्यायची आला करारच्या माध्यमातून धनंजय मुंडे घेतलेले तीस कोटी दसाला ते परत करायचे नाहीये असंही मला कळलेलं आहे काही लोकांनी सांगितलं की दसाने तीस कोटी घेतले होते इमानदाराच्या <सवद> यादीत मध्ये मंगेश साबळेचं नाव येतं त्याचं नेहमी नाव घेणार नाही कारण तो दोपर्यंत इमानदाराच्या यादीत मध्ये त्याचं नाव येतं मंगेश साबळेसारखे बरेच सा दूर गेले तुझ्यापासून तुला लाट मारली मात्र मनोज दरांगेच्या काही सहकारी आणि एका युट्यूब वाल्याने हे फोटो व्हिडिओ काढलेले होते वाल्मिक कराडचे नाव चर्चेत असताना एका जवळच्या माणसांना मनोज जरांगे यांचे हे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली असल्याचं कळत आहे बघा आम्हाला कळत आहे की कुणी तरी त्याला धमकी दिली की मी तुमचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करेल तुम्ही तुमची जी भेट झालेली होती ती याशिवाय चुकून देखील हे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले तर आपली बदनामी होईल या भीतीने आज मनोज जरांगे यांनी वाल्मिक कराड भेटल्याचं कबूल केलं म्हणजेच काय तर ही भेट जी झाली होती ती पैशाची देवाणघेवाण झालेली होती कारण याच्या वेळेला ताई मुंडे यांच्यावर त्यांनी आरोप केले के की ही बाई मला मला यांनी निवडणुकीमध्ये त्रास दिलाय निवडणुकीमध्ये मला मदत केली नाही या लोकांनी त्या आणि मग आज बाबाला संजय सिंघाने यासारखं ते आठवलं अरे मला तो आठव मला तो भेटायला आला होता बरं का त्यावेळेला आणि ते भेटायला यायची कारण त्याने तीन बाईट मध्ये आणि त्याला एकही पत्रकार विचारत नाही की तुम्ही म्हणता कधी की पिकांचं नुकसान झालं होतं म्हणून भेटायला आला कधी म्हणता की मला त्या शेतकऱ्यांनी कंप्लेंट केली के होती माझ्याकडे यांनी आमचे पैसे घेतलेत म्हणून आला काय नेमकं उत्तर एक देशकार जय जिजाऊ जय शिवराय जय भीम जय ज्योति मी आपलीच संगीतात ते वानखेडे आणि या बोलू जरा मी फार ठरवते बरं का की मला ह्या दळभद्री माणसावर बोलायचंच नाही ज्याने माझ्या मराठा समाजाला दडिंद्री लावली ह्या अपश्य कुणी माणसाला ह्याच्या विषयावर मला बोलायचंच नाही फार ठरवते की आता मला आजपासून त्याच्यावर बोलायचं नाही मी आता खरं सांगते तुम्हाला कुणीतरी मला लिंक पाठवली आणि ताई यावर तुम्ही आज बोलाच फार महत्वाचं आहे तुम्ही यावर बोलल्याच पाहिजेत व्हिडिओ असा होता अचानक याला आठवलं हा म्हणजे ना संजय सिंघानिया झालेला आहे आज म्हणजे काय झालं माहिती का आता धसांनी काय केलं थोडं याच्यावर ट्रान्सफर केलं संजय सिंघानिया हा झालेला आहे आता बर का गजनी मधलं संजय सिंघानिया माहिती असेल ना तुम्हाला तर संजय सिंघानियाचा रोल आता हा करायला लागला म्हणजे याला अचानकच असं आठवतं काय का अचानकच असं तर याला अचानक आठवलं ते की अरे मला तर वाल्मिक करार भेटायला आला होता धनंजय मुंडे सोबत हा आणि त्याने वेगळंच नाव दिलंय काहीतरी वाल्मिक करारला काहीतरी ते घाणतेने शब्द वापरतो वाल्मिक करारसाठी त्याचं काय दुश्मनी सोबत त्याला त्याला माहिती काय कळलंच नाही तर विषय असा झाला की आज अचानक त्याला आठवलं हो बरं का आणि त्याला असं वाटलं की आपण हे सांगून द्यावं याच्यात मध्ये काय आहे एवढं मला वाटतं दुसऱ्या दिवशी ना त्याची बातमी नव्हती लागलेली बर का ते धनंजय मुंडे त्याला भेटायला आला होता ही बातमी लागली नव्हती मीडियाला त्यावेळेला किंवा कुठला फोटो सुद्धा त्यांचा व्हायरल झाला नव्हता परंतु परंतु लक्षात घ्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा फार महत्वाचा आहे सर्वसामान्य जनतेला कळलं पाहिजेत रे कळलं पाहिजेत की याने किती वेड्यात आपल्याला काढलेलं आहे याने किती आपल्या नावाखाली काय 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 शिजवून खाल्लेलं आहे हे सर्वसामान्य जनतेला कळायला पाहिजे त्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका लाईक करा दनादन दनादन लाईक करा तुमच्या लाईक फार महत्वाचे आहे माझ्यासाठी हा काय झालं माहिती का महत्वाचा मुद्दा मला तुम्ही सांगा आता मला जनतेनेच याचं उत्तर द्यावं की निवडणूक काळात मध्ये निवडणुकीच्या काळात मला वाटतं त्याच्या अगोदर हा फार जातीय विष पेरत होता त्यावेळेला म्हणजे नेमकेच त्यावेळेला नाही का हे चालू झालेले होते काहीतरी तिकीट वाटप वगैरे चालू झालेलं होतं आणि याचं आपलं विष पेरायचं काम चालू झालेलं होतं म्हणजे याचं जे नाटक चालू होतं ना नाही का त्याच्या अगोदरचं जे आम्हाला उभं राहायचं आमचे सगळे उभे राहणार त्याच्या अगोदरचा विषय हा म्हणजे हा विषय असे माझ्याकडे सकट आलेले बरं का आपले खतरनाक तारखी सकट दिलो मला त्यांनी हा कि ताई असं असं आहे आणि हे तुम्ही मांडाच त्यामुळे माझी विनंती आहे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर झाला पाहिजे प्रत्येकापर्यंत हे गेलं पाहिजे तो फार महत्वाचा आहे आठ सप्टेंबर रोजीचा विषय आहे बघा आठ सप्टेंबर रोजी पहाटे धनंजय मुंडे निवडणुकीमध्ये जरांगींनी केलेला जातीचा अप्रचार पाहता भेटायला आली होती कधी आठ फेब्रुवारीला बर का आणि परळीच्या एका व्यापाराने मध्यस्थी केली होती त्यांची धनंजय मुंडे यांच्यासोबत वाल्मिकांना ही उपस्थित होते कधी सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी आणि आता फेब्रुवारी म्हणजे तीन महिन्यापूर्वीचा विषय आहे तीन महिन्यानंतर बाबाला हा जाठवलं संजय सिंघणिया संजय सिंघणिया ती करत पण असं हे आज का करायचं असं करते माकडासारखं त्याला प्रश्न विचारतात गोंधळून गेलाय पुरता गोंधळून गेला तर याचं कारण सांगते आज तुम्ही लोक पण गोंधळलेले असाल अचानक याला काय सुचलं बरं कि मला भेटायला आला होता वाल्मीकर अर्धनंजय मुंडे सोबत अचानक याला काय बरं असं वाटलं सांगावं असं वाटलं की मला त्यावेळेला धनंजय मुंडे सोबत हा भेटायला आला होता आता तो काय भेटायला गेला होता ते नंतर बोलू आपण धनंजय मुंडे पण याने जे सांगितलं त्याच्यावर बोलू याचं काय म्हणणं आहे की बाबा ज्या शेतकऱ्यांची फसवणूक केली बरं का ते शेतकरी माझ्याजवळ आले होते आणि ते शेतकरी माझ्याकडे याची कंप्लेंट घेऊन आले होते आणि म्हणून मग मी याला बोललो होतो आणि बघा पहिला हा काय बोलतो की बाबा ते शेतकरी माझ्याकडे त्या शेतकऱ्यांनी कंप्लेंट केली होती म्हणून मग मी याला निरोप दिला होता की बाबा त्याला ते आवर आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे द्यायला लाव आणि म्हणून हा भेटायला आला होता मला बघा एक हा सांगतो मग नंतर कसा म्हणतो तो मला भेटायला आला तीन वाजले होते मी झोपलो होतो मी तर नाहीच म्हणलो होतो आणि त्यावेळेला पत्रकार पण काय नव्हते आणि कुणीच नव्हतं सकाळचे तीन चार बघितलं काहीतरी असं आठवत पण नाही आता तीन चार में तो। में लो लो। मादा, मादा मी झोपलो होतो पण मी आपलं उठलो माझा माझा स्वभाव आहे कुणाचा अपमान करायचा नाही माझा स्वभाव आहे कारण मी घरा गरीब घरात जन्माला आलेलो आहे आणि मी गरीब घरात जन्माला आलो ना म्हणून मी सगळ्यांचा आदर, आदर करतो तू किती आदर करतोय ना हे अठरा महिन्यापासून महाराष्ट्र बघतोय तुझा आदर संस्कार ना हा अखंड महाराष्ट्र बघतोय सोळा ते सतरा महिन्यापासून त्यामुळे तू किती संस्कार आहे हे नको सांगू समाजाला जे काय तू आज दाखवत होता ना की मी गरीब घरात गर जन्माला आलेलो आहे आणि मोठी मोठी लोक फार मोठे फार मोठे फार मोठे मोठे नेते मला येत होते आणि मग माझा स्वभाव येतो मी असा अनादर करत नाही कुणाचा मी आपला सन्मान देतो सगळ्यांना आणि इतक्या रात्री सुद्धा मी उठलो बर याचा एक फोटो सुद्धा काढलेला नाहीये तिथं मीडियावाले नव्हतेच आणि दुसरा विषय जे काही तिथं सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते ना ते सीसीटीव्ही कॅमेरे पण चालत नव्हते त्याच दिवशी बंद पडले होते सीसीटीव्ही कॅमेरे पण हा ते काय त्यांचं ना पडुरंग तारकच्या तिथले फार्म हाऊस वरचे सीसीटीव्ही कॅमेरे पण त्याच दिवशी बंद झालेले होते हा कळलं ना त्या दिवशी तर हा असा त्यांनी सांगितलं आणि मग ते मी त्याला ते भेट बघा कधी म्हणतो ते मला भेटायला आले होते तिथं ते शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्याच्यासाठी ते, ते मला भेटायला आले होते आणि मग मी ते भेटायला गेलो होतो ना शेतकऱ्यांना आणि मग त्यांना ते कळलं आणि म्हणून ते मला भेटायला आले कधी म्हणतो माझ्याकडे ते शेतकरी आले होते त्यांचं यांनी फरसवणूक केली होती वाल्मिकारांनी आणि म्हणून मग ते ले ले तरी तरी ही। मला भेटायला आले होते आणि निघता निघता त्यांनी ही ओळख करून दिली याची आणि मग मी त्याला त्यांनी काहीतरी नाव घेतलेलं आहे भगवान मी मग म्हटलं की हा तो आहे का म्हणून हाचे तो असं मी त्याला म्हटलं आणि मग ते पळाले की सुटले काहीतरी कुठेतरी धागा दोरा लागतोय आणि पत्रकारांना मला विचारचं विचारायचं तुमच्या समोर सगळं खोटं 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 चालू आहे तरी तुम्ही लोक एक ब्र शब्द त्याला उलट विचारत नाही का बरं तर दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला बाईट देत नाही मग त्याची वाईट इतकी महत्वाची गो तुमच्या ऑफिसला सांगा ना हे जे घडतंय ते की कि हे किती चाललंय हे किती खोटं आहे आणि तुम्हाला त्या खोट्यालाच पेरायचं का त्या खोट्यालाच मोठं करायचं का अरे ते संपलेलं आहे जनमनातनं संपलेला आहे बर का जनमत जे असतं ना ते जनमत त्याच्या बाजूने नाहीये जी कोण आहेत ना त्याच्या भोवती कोल्ह ते लबाड कोल्ह त्या लबाड कोल्ह्यांचं घरच त्याच्यावर चाललेलं आहे ती लबाड कोल्हे त्याला सोडणार नाही थोडीशी बाकी बरेच साबळेसारखे लोक जे आहेत ना ते दूर गेलेत इमानदार घेणार नाही इमानदाराच्या यादीत मध्ये मंगेश साबळेचं नाव येतं त्याचं नेहमी नाव घेणार कारण इमानदारच येतो परत इमानदाराच्या यादीत मध्ये त्याचं नाव येतं मंगेश साबळेसारखे बरेच दूर गेले तुझ्यापासून तुला लाट मारली त्यांनी हा तू त्याच लायकीच आहे तर बघा याच्याकडे अगदी यल लागले त्याचे शंभर टक्के याच्याकडे का गेले होते धनंजय मुंडे ते मला तुमच्या समोर मांडायचं आहे आणि ते मांडल्याच गेलं पाहिजे अगदीच अगदीच तर आठ सप्टेंबर रोजी पहाटे धनंजय मुंडे निवडणुकीमध्ये जरांगेने केलेला जातीयवाद अप्रचार पाहता भेटायला आले होते परळीच्या एका व्यापाराने मध्यस्थी केली होती धनंजय मुंडे यांच्यासोबत वाल्मिकांना ही उपस्थित होते आठ सप्टे आठ सप्टेंबर रोजी पहाटे झालेल्या या भेटीनंतर मनोज जरांगे यांनी नेहमीच्या स्टाईल मध्ये मनोज जरा, जरांगे यांनी नेहमीच्या स्टाईलने आले होते अवकाळी पावसाच्या नुकसानीवर आणि आरक्षणावर चर्चा झाली बाकी काही नाही असं मोघम उत्तर दिले होते बघा याने उत्तर दिलेलं होतं बरं काही पण त्यावेळी त्यांच्यासोबत वाल्मिक कराड यांची देखील ओळख करून दिली होती असं जरांगे म्हणाले नाहीत त्यावेळी काहीच बोलले नाही हा आणि मग अचानक मनोज जरांगे यांनी आता आपल्या आपल्याला वाल्मिक ही भेटले होते असं जाहीर केलं तीन महिने उलटून गेल्यानंतर मनोज जरांगे आपण वाल्मिक कराडलाही भेटलो होतो हा सांगायचा साक्षात्कार कसा अचानक झाला बरं कसं वाट म्हणजे असं का त्यांना असं वाटलं की मी वाल्मिक कराडला भेटलो होतो हे सांगावं आता प्रश्न असा आहे की मनोज जरांगे यांनी आजच वाल्मिक कराड आपल्याला भेटले होते हे का जाहीर केलं कारण काय आजच का, का? त्यासाठी जाहीर केलं की धनंजय मुंडे यांनी ओळख करून दिल्यानंतर वाल्मिक कराड आणि मनोज जरांगे यांच्याशी बातचीत झाली दोघांनी हातात हात देखील मिळवला मात्र या बातमीचे व्हिडिओ मुक्कामी असलेल्या संजय सरोदे आणि सिद्धार्थ गोदाम यांनी माहिती असून सुद्धा त्यांनी ते दाखवले नाही फार महत्वाचे मात्र मनोज जरांगेच्या काही सहकारी आणि एका युट्यूब वाल्याने हे फोटो व्हिडिओ काढलेले होते वाल्मिक कराडचे नाव चर्चेत असताना एका जवळच्या माणसांना मनोज जरांगे यांचे हे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली असल्याचं कळत आहे बघा आम्हाला कळत आहे की कुणी तरी त्याला धमकी दिली की मी तुमचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करेल तुम्ही तुमची जी भेट झालेली होती ती याशिवाय चुकून देखील हे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले तर आपली बदनामी होईल या भीतीने आज मनोज जरांगे यांनी वाल्मिक कराड भेटल्याचं कबूल केलं म्हणजेच काय तर ही भेट जी झाली होती ती पैशाची देवाणघेवाण झालेली होती कारण याच्यानंतर या भेटीनंतर मान्यच केलं पाहिजे कारण हा माणूस आहेच याने ब्लॅकमेल केलं त्यांना आणि त्यांच्याकडनं पैसे घेतले या भेटीनंतर मनोज जरांगेची बीडमध्ये सभा झाली परंतु त्यांनी धनंजय मुंडेवर भाष्य करायला टाळलं हे आपण बघितलं असं त्यावेळेला आपणही आश्चर्यचकित झालो होतो की अरे आणि त्यावेळेला शंकेची पाल कुठेतरी मनामध्ये चुकली होती की याने काहीच काहीच कसं बरं हा बोलला नाही धनंजय मुंडेच्या बाबतीत म्हणजे काय तर ते न बोलण्याचं याने पोत घेतलेलं होतं तर अशा पद्धतीमध्ये हे सगळं उघडकीस येत आहे हे बघितल्यानंतर आज स्वतःच मनोज जरांगे यांनी स्वतःच सांगून टाकलं त्यांना कुणीतरी ब्लॅकमेल करत आहे की माझ्याकडे ते फोटो आहेत व्हिडिओ आहेत आणि मी ते व्हायरल करेल आता हा असा आहे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की हा जे सोबतचे लोक आहेत ना त्यांच्या म्हणजे जे, जे असे नाही का गरीब गरीब बिचारे त्यांना या खा आणि बस निघा बाकी काही नाही ते वैतागलं नाही का की हे तू काय बाबा ते गोदाम सरोदे हे यांच्याच घर भरणं लावले आमचं काही की नाही म्हणून कुणीतरी याला धमकी दिली अशी बातमी आहे आणि मग याला वाटलं कदाचित जर ते व्हायरल झाले तर आपली पच्ची होणार लोक आपल्याला शिव्या देणार की अरे तू तुला नाक लावून बोलत होतास ना मग आता हे काय झालं का बरं हे कसं उघडकीस आलं आणि मग हे उघडकीस येणार आपलं त्यामुळे आपणच सांगून द्यावं आणि मग आज बाबाला संजय सिंघाने यासारखं ते आठवलं अरे मला तो आठव मला तो भेटायला आला होता बरं का त्यावेळेला आणि ते भेटायला यायची कारण त्याने तीन सांगितले बाईटमध्ये आणि त्याला एकही पत्रकार विचारत नाही की तुम्ही म्हणता कधी की पिकांचं नुकसान झालं होतं म्हणून भेटायला आला कधी म्हणता की मला त्या शेतकऱ्यांनी कंप्लेंट केली होती माझ्याकडे यांनी आमचे पैसे घेतलेत म्हणून आला काय नेमकं उत्तर एक द्या एक उत्तर द्या हाणे मिळलोय चांगला संस्कारी आणि त्याच्यावरच हा पाच मिनिटं बोलतोय हा संस्कारी हा संस्कारी आहे चिन्नाटांना म्हणणारा तुमच्या इलाकाचा कच गोडे लावतो म्हणणारा हा संस्कारी आहे संस्कार नावाचा स आहे का तुझ्यात स रे वय रे संस्कार नावाचा स आहे तुझ्यात मध्ये बोलूच नाही तुझ्यावर आरे काय ना पण तू अशी वेळ आणतोय ना की ते बोलावं लागतं आणि समाजाला ते कळलं पाहिजेत ना कारण समाजात गोचित आहे सकाळपासून मलाही काही कळत नाही सकाळी याला काय नाही बोलायला म्हणून काही करताय का माझे लक्षात झालं नाही काय सांगते पण तू ज्या वेळेला मला ते एका जणांनी पाठवले ताई हे खरं कारण आहे अरे बापरे म्हटलं अच्छा खतरनाक आहे रे काय डेंजर <laughs> कारण आहे बाबा तर अशा पद्धतीमध्ये आणि असं काही हे चालू आहे एकंदरीत म्हणजे बेड्यात काढायचं फक्त काहीतरी चर्चेला विषय हवाय आणि आपलं काहीतरी अस ते करायचं तर हरकत नाही चला येणार उघडकीस लवकरच त्याचं ही भिंग फुटेल आणि खरं काय कारण आहे ते ही कळेल काय माहिती काय दसाला तीस कोटी द्यायची आला करारच्या माध्यमातून धनंजय मुंडेकडनं घेतलेले तीस कोटी दसाला ते परत करायचे नाहीये असंही मला कळलेलं आहे काही लोकांनी सांगितलं की दसाने तीस कोटी घेतले होते आणि ज्या वेळेला ताई मुंडे यांच्यावर त्यांनी आरोप केले की आ, ही बाई मला मला यांनी निवडणुकीमध्ये त्रास दिलाय निवडणुकीमध्ये मला मदत केली नाही या लोकांनी त्यामुळं काय झालं की, की बाबा यांनी कराडीच्या माध्यमातून जे पैसे घेतलेले होते दसाने ते परत मागायला सुरुवात केली होती त्याला आणि ते ऐकतच नव्हती की तुम्ही ताईंवर एवढा आरोप केला की ताईंनी मला मदत केली नाही ताईंनी वेगळ्या म्हणजे समोरच्या माणसाचा प्रचार केला माझा प्रचारच केला नाही असं त्यांनी ज्यावेळेला आरोप केले त्यावेळेला त्यांना राग आला धनंजय मुंडेंना की साहजिक आहे बहीण आहे त्यांची ती आणि मग त्यांनी ते पैसे मागायला सुरुवात केली आणि त्यातच काय ही घटना घडली तर त्याने आपलं सोने पे सुहागा पैसे काय म्हणून ते एवढं नाही का माग लागले तसं कळलेलं आहे आता खरं काय कुठे काय देवधाने पण मला फोन येत असतात लोकांच्या आणि मला लोक सांगत असतात आहे तर हरकत नाही चला आ, मला एकच सांगायचं आहे की मुळात मध्ये आता हा संपलेला आहेच परंतु उलटी गिनती याची चालू झालेली आहे ह्याची उलटी गिनती ही चालू झालेली आहे आणि याला नक्कीच मी म्हटलंय ना इथं कर आणि इथंच भर इथंच फेडून जायचे त्यांना वेळ नाही आहे वर ते तुमचं नाही का हे करून घ्यायला त्यामुळं विषय असा आहे की सो चला हरकत नाही आहे खरं ते कारण हे होतं आणि ते उघडकीस येणार आहे आता किती घेतले होते किती घेतले होते हे उघडकीस येणार आहे त्याच्यामुळं मीच सांगून टाकतो ते असं झालेलं आणि ते आपलं संजय शिंगाणे यांच्या लक्षात आला आणि संजय संजय सिंगाने यांनी सांगितलं हरकत नाहीये मस्त खास सस्त हा जागा आणि जाऊ द्या उद्या पण ना विषय घेऊन तुमच्या समोर असतो पण तुमचीच सांगितलं